नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. मी हे पाव किलो पोहे घेतले आहेत, ते मी प्रथम चाळणीने चाळून घेत आहे. पोहे मी चाळून घेतले आहेत, बघू शकता. काही कचरा वगैरे असेल तर निघून जातो. मी पोहे भाजून घेत आहे. आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, गरम करायचे आहेत फक्त, ते जेणेकरून ते कुरकुरीत होतील. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. मी आता पोहे काढून घेत आहे. छान असे कुरकुरीत झाले आहेत पोहे आपले. मी आता काढून कढईमध्ये तेल घालून घेत आहे मी 2 चमचे. शेंगदाणे घेते थोडे. मी 1 वाटी शेंगदाणे घेतले होते, ते आता मी तळून घेतले आहे. बघू शकता, छान असा गोल्डन कलर आला की आपण काढून घेऊ. शेंगदाणे आपले तळून झाले आहेत. मी आता पोह्यांवरच काढून घेते. तेलामध्ये आपण अर्धी वाटी मी काजू घेतले आहेत, तेही तळून घेऊया. छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊया. काजू आपले छान गोल्डन कलर झालेले आहेत, ते आता मी काढून घेते. मी अर्धी वाटी भाजके डालवं घेतलेले आहेत, तेही थोडे तेलामध्ये परतून घेणार आहे. डालवं हे भाजलेलेच असतात, पण मी थोडेसे त्याचा खरपूस रंग येईपर्यंत थोडेसे तळून घेणार आहे. डालवं आपले झालेले आहेत तळून, ते मी आता काढून घेते. 1 वाटी मी पातळ काप घेतले आहेत खोबऱ्याचे, तेही मी तळून घेणार आहे थोडे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेणार आहे. खोबरा असा आपला छान गोल्डन झालेला आहे, तो मी आता काढून घेते. त्याच उरलेल्या तेलामध्ये मी मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडायला लागली की मी त्यामध्ये लसूण घालणार आहे. ठेचून घेतलेली लसूण आहे ती घालते.
लसूण मी चांगली परतून घेते. छान असा गोल्डन जरा कलर आला की मी त्यामध्ये बारीक चिरलेली तिखट मिरची घेतली आहे एक वाटी. आपण आवडीप्रमाणे मिरची घेऊ शकता. छान अशी फोडणी करणार आहोत आपण. एक वाटी मी कढीपत्ता घेतला आहे, तोही घालून घेते यामध्ये. सर्व साहित्य मी चांगलं परतून घेते, जेणेकरून कढीपत्ता हे कुरकुरीत होईल. छान अशी आपली फोडणी झाली आहे. लसूणलाही छान असा कलर आलेला आहे. मी आता त्यामध्ये हळद घालून घेते. मीठ घेतलं आहे चवीनुसार, तोही घालून घेते. फोडणी आपली झालेली आहे, त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून घेऊया. उरलेले पोहे आपण घालून घेऊया यामध्ये. सर्व मिश्रण आपलं घालून झालेलं आहे. दोन्ही चमच्याच्या सहाय्याने मी पोहे मिक्स करून घेते, जेणेकरून आपले पोहे तुटणार नाहीत व त्यांचा चुरा होणार नाही. हलक्या हाताने असे मिक्स करून घेऊया. पोहे आपले छान असा कलर आलेला आहे, बघू शकता. असे जरा असे ट्विस्ट करून घेऊया आपण. चिवडा आता आपला तयार झाला आहे, बघू शकता. छान असा कुरकुरीत झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही आहे.